मित्रांनो माझ्या नमस्कार. बघा ऍक्च्युली काय चाललंय बघा. बघा या आमच्या घरात असा राडा चाललाय. तुम्हाला घरी जाऊतो बघा घरात कोण कोण आहे. लय जबरदस्त आज पाहुणी रवळी ताय बिन आली आहे बघा आज भावाला माझ्या एकट्या.
ती काय म्हणते का ताईला?
इकडे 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 थांब.
आ, मित्रांनो ही दीर काय यायला लागलं ह्या टकुरीत काय बी शिरलंय मला काम लय हाय.
आता काय मला जेडत काढते ती. आणि हे माझ्या भाऊचं जे आई आहे बघा कश काय बुरका घेऊन बसले त्या पदूर. एवढीच पिढी आहे बघा टकोऱ्या पदूर ठेवणारी बघा. हाय का त्यांच्या लेकी
इथं माझं पीठ मळायचंय, पदर लोळू का पीठात का कणकी संग मळू?
इकडे माणूस तर घेतला बघा आईने यांच्या. एवढी पिढी आहे बघा म्हणजे स्टँडर्ड.
तुमच्या पिढीत अं, तुम्ही आधी त्यांच्या पिढीत न लिहा गाव पाहिजे मग घालतो. तुम्ही घालताय का टी शर्ट आणि जीन्सचे पॅन्ट घालायला लागलं की इथं आम्हाला ज्ञान शिकवायला लागलं.
मामे मग काय चाललंय?
बरं चाललंय.
बरं चाललंय. मामीचा आवाज लय बरा काय. अ मामे काय चाललंय मग? अ मामी मामी काय चाललंय?
तुमचं बी सांगताय का? काय नाही, बरं चाललंय. कुणाचा आलाय कॉल म्हणतोय ती?
कॉल आने वाला है.
दत्ता का कॉल आने वाला है म्हणतोय.
अण्णा काय यार जरा घाला लागलाय?
काय करू काय करू मग?
हा यार जरा का घालताय मग? हा
गटाळा घालू का?
गटर कशाला खांदायच्या इथे? थाट जरा चालाय जरा.
थंडी वाजते हो.
काय थंडी काय अवघड चालू आहे इकडे. बच्चे कंपनी आहे ती मित्रांनो. रात्री सगळ्यांचा मुक्काम इकडे होता. ताईला सुद्धा आणली होती. फक्त आबा तेवढा अनुच्या बड्डेला नव्हता बघा. वाड्यावर येऊन जाऊन चालत नव्हतं. इकडं आमचं बघा मेहुणं पाटील आहे बघा, बारकं मेहुणं पाटील. राम राम पाहुणं. हा ती आमची मेहुणी आहे बघा, ही बारकी मेहुणी आहे आमची. आणि आमची आका बघा. आकव काय चाललंय?
काय मग माऊ
कोण आहे का ही? <laughs>
ती सारखी दीदीच म्हणतीया आणि त्याला दाद्या म्हणतीया.
होय होय, लागा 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 लागा.
हम्म.
अंको आमची उठली आहे बघा.
अंकू नाही दीदी, अंक
अंको नाही का तो? अंकिता नाही का?
अंकिता अंकू तुम्ही म्हणताय.
अगं माझ्या माझ्या जीवाला तो अंकुच आहे, तो गोडली आहे.
मी मी गुडले गुडलेला अक्का अक्का नाही दादे
बाळे <laughs>
जय बाय जय बापा
बापराव, अ बापराव बापराव काय ट्रक पळतोय. अनुच्या बड्डे अनुच्या बड्डे आमच्या चलतीन आणलेला.
आईनं आणलेला
पाहुणं करमलं का मग रात्री इथं
करमलं की
तुम्हाला? व करमलं का? झोप लागली का? हा चालाय बघा. अजून हातरून बिथरून गोळा करायचा देवा. आई पसारा पडला हाय असाच. उठली ती आता निमी अर्ध्या या आंघोळ्या झाल्या त्या. ही मोना आमची बघा कशी बेताडाला कोल दूर उभा राहिली इकडं.
आईला एवढ्या स्टँडर्ड चपल्या कोणाच्या आहेत इथं? उरकला का उरकला का? उरका उरका लवकर, करा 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 करा.
भाऊजी दिगंजीला काम आहे व्हायचं.
औ दिगंचीला नाही काम नाही आज दिग.
आव राहिले जरा दुकानात राहिले, तुमचं काय नाही आम्हाला करायचं.
इकडं बघा फोन लावायचा चालू आहे बघा, चार तीन दोन एक असं दाबायचं चालू आहे बघा. आहे का? सकाळ सकाळच्या आत चुलीव काय ठेवले कोणा ठाव मोठं लाट. कसं वाटतंय आपला परिसर सांगा मित्रांनो. बघा हे कसं वाटतंय बघा. काय करा, स्वच्छता केली दोन दिवस झाले येऊन कान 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 सगळं. नाहीतर इथं माणूस राहायला घराला असेल तर सगळं आहे बघा, माणूस जर नसेल तर अवघड कंडिशन होते बघा. पाहुणं काय गार बीर लागतंय का नाही तुम्हाला? लागतंय का?
पप्पा याला काय म्हणते ते बा?
ती म्हातारी त्यातली ताईला करून म्हातारी करून देते.
कशाला?
ह्याला ते आमच्याकडे तर त्याला काहीतरी म्हणते ती. ती एका पोराला खाली पडलं होतं काय काय?
ह्याला वे ह्याला डोळा म्हणते ते.
डोळा नव्ह, वेगळंच नाव आहे त्याला.
मग असू दे.
ती अ, खोकला आला का पेटती ती, तिचं काय तर
ए नाही ते टाकून लांब तिकडं टाक टाक. तसलं होय काय तर का.
नाही अगं तुझ्यासाठीच नाही, आमच्या त्यांनाच लई याड करतो दोन रोज आलं, रोज आलं
आज आमच्या दारात सगळ्या चपल्या चपल्या दिसते त्या बघा. इथे एक चपल्या ठीक आहे बघा, इकडे एक आहे. सगळी पाहुणे रावळे आली ती बघा. राव गाराटलाय राव नाही म्हणताय. औ काय मग ताई
काय ना बगलात घातलंय शिजायला, डाळ घातली आता माणसं कोण सारी ती माणसं
काय घातलं एवढ्या मोठ्या बघुल्यात? डाळ घातल्या बघा ताई ना आमची आज सकाळ सकाळ.
नाही म्हणचाल मटण घातलं हो का, खोट वाटत असं बघा डाळ शिजते, डाळ शिजते, पोळ्या करतोय वा.
हो का, हो हा डाळ डाळ शिजते हो का, हो का. आज पोळ्याचा बेत आहे मित्रांनो, पोळ्याचा बेत आहे आज. तसलं काय नाही बघा, वाशाट वाशाट नाही काय, पोळ्याचा बेत आहे आज. पाहुणे आज तोंड गोड करायचं आहे पाहुण्यांचं. बघा ही चिली पिली आली बघा सगळी इकडं. काय चिव मग बरी आहे का? बरे आहे बघा, बरी आहे. आमची अक्का बघा ते शेजारी, आमच्या दोन पुरी बघा ते शेजारी जाऊन बसले. <laughs> शी एक आमची, आमचा बर्थडे बॉय इकडं आहे बघा. आ ना या यो यो बाय, तुला कोणी काय म्हणलं मला सांग.
तिचा बर्थडे झाला
यो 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 शान आहे माझी बाय. कोण काय म्हणलं तुला? कोण काय म्हणलं? हा इकडे बघ माझ्याकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे, इकडे बघ माझ्याकडे,
आता दूध पिली कोण काय म्हणते आता आता गेली बाहेर.
आता मी
इकडे बघ, इकडे बघ आका अनो
ए दिद्या मम्मीचा फोन आला आपल्या
इकडे बघ. चल चला चल ए मोना गप.
अन्नाच्या ह्याच्यावर वागणं वाटतं बॅलन्स संपला.
चला चला जाऊ. कुठं जायचं आपण? कुठं जायचं?
कधी तर टाकला की अन्नाच्या बॅलन्स.
हं इथं बसते का मावपाशी? नाही बर या सोडून मला. बरं इथं उभा राहा, येतो उभा राहा, उभा राहा मला घेऊन नीट. बरं थांब, घेऊ दे नीट.
कुणाला मागितलं?
हा
कुणी मागितला?
आता काय पाठ सोडत नाही बघा. आता हिनं पाठच टाकली माझ्या बघा. आपली दिदी तिकडे जाते का?
बाबा तो फंड तुम्ही फंड मागितला.
नाही दिदी तिकडे जाते का? जा.
चलो.
हा अगदी.
नाही येत.
हा
नाही येत तुमच्याकडे तिला जाईल.
बरं बरं.
या.
ताय झाली का नाही? चालू आहे बघा बघा आमच्या ताईचं बघा बघा हे हे असं चालू आहे बघा. औ
भाऊजी मी होते ते बरं आहे का तुम्हाला नव्हते ते बरं होतं?
अगं तू नव्हती तेवढीच बरं आहे अगं.
हा, सारखे ताय ताय करताय, ताय पशी गुंडाळताय.
का का डोसक्याला ताप.
हा तर डोक्यात हा या जाऊ मला सोडून चल तिकडं.
हिला न्यायचं तिकडं, हिला न्यायचं तिकडं, न्यायचं तिकडं.
हा कुठं ये मागून यायचो एक मॅशन रडतय की
जावा. हा जावा जावा न्या. बघा मी आता शिकुरी करतो बघा. तिकडे नाही तिकडं. I I I I लय गार लागतंय बघा मित्रांनो, जबरदस्त बघा गार लागतंय या. आपलं डाळ शिजू घातली ताईनं बघा. बघा हे आपलं हात गार आटलेलं शिकतो. आ हा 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 कसलं थंडीनं हात का काढले बघा. आज पहाटे पाचलाच आंघोळ केली बा, पाचच्या आधीच पावणे पाचच्या दरम्यान आज सगळी उठली. नंबर लागलो होता आंघोळीला. आता सगळ्यांच्या आंघोळ्या बिंगोळ्या झाल्या, त्या एक दोन राहिली पोरं तेवढी राहिली आता बारकी बघा ना, बाकी सगळ्यांची झाली बघा आंघोळ्या. डाळ आज पोळ्याचा बेत आहे बघा. आज सकाळच्या जेवणाला आज पोळ्याचा बेत आहे. मग तुमचं काय चाललंय काय नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. आमचं तर बघा आज ही सकाळ सकाळचं चालू आहे. लय गार लागते. हा थंडी आहे का मित्रांनो तुमच्याकडं? तुमच्याकडे आहे का थंडी? आमच्याकडे तर लय बेकार थंडी सुटली आहे राव, अफाट थंडी सुटली आहे. हात नुसतं काकाडत्यात. न थंडी जर असली तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये कोणा कोणा गावाला थंडी आहे. माळाला आमच्या तिकडं वर वाड्यावर एवढी थंडी वाजत नाही, थोडी वाजते. पण इथं तळ्या इथं तळ जवळ असल्यामुळे तळ्यामुळे लय लागते हो, लय म्हणजे लय अफाट लागते. अरे काय पाहिजे आणल ते द्या की रे,
काय फोन बघायचा या थांबा.
देऊ नको फोन सारखा, डोळा बाजू त्याला फोन फोन ना, अजिबात देऊ नको फोन,
तुम्ही सवय लावता माणसानं बंद केलं का?
देऊ नको. तर मित्रांनो चला चालू आहे सकाळ सकाळ तुम्हाला नियोजन दावलं आज आमचं काय आहे का तुमचं काय चाललंय काय नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. Bye bye.